नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये बासुंदी आहे. इथे मी पाऊण लिटर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. ह्याला आटवायचं नाही आहे. पाऊण लिटर दूध गरम करून घेतले. एक वाटी एका कढईमध्ये मिल्क पावडर घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये बरोबर एक वाटी मी पाणी घालते आहे. पाणी घालून गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे आणि हे मिल्क पावडर छान फेटून घ्यायची आहे आणि त्याचं घट्ट दूध बनवून घ्यायचं आहे. पाच मिनटामध्ये हे दूध बनून जाईल घट्ट आणि गरम झाल्यानंतर छान उकळी आली की बघू शकता तुम्ही घट्ट झालेलं एकदम क्रीम झालेली आहे. आता दूध उकळलं की लगेच ही क्रीम पावडरची याच्यामध्ये मिक्स करायची दुधामध्ये आणि गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे. आणि इथे मी आता खडीसाखर घेतलेली आहे पाऊण वाटी, पाऊण लिटर दुधाला पाऊण वाटी खडीसाखर, त्याचं कॅरमल बनवून घ्यायचं आहे. एक सॉसपॅनमध्ये मी ही खडीसाखर घेतली, गॅसची फ्लेम बारीक ठेवलेली आहे. रेग्युलर साखर वापरली तरी चालू शकतं, मी खडीसाखरेचा वापर क केलेला आहे. आणि ह्या खडीसाखर आता ही मेल्ट होण्यासाठी थोडासा वेळ लागू शकतो, कारण खडीसाखर खूप जाड आणि मोठी आहे. बारीक गॅसवरच करून घ्यायची आहे. आणि आता थोडं थोडं मला जाड जाड दाणे दिसतात म्हणून मी गॅसवरून खाली घेऊन चमच्याने जरा ती फोडून घेते आहे आणि परत लगेच गॅसवर आपण ही कॅरमल ठेवायचं आहे. तुम्ही दोन मिनटं जरी हे कॅरमल खाली ठेवलं तर ह्याचा कडक दगड होणार, त्यामुळे हे गरम गरम असतानाच आपण हे दुधामध्ये ओतायचं आहे. बासुंदीला खूप छान रंग आणि चव येईल. आता अर्धा चमचा जायफळ आणि इलायचीची पावडर घातली आहे, चारोळे घातलेत दोन चमचे आणि दोन चमचे काजू आणि बदाम बारीक कापून घेतलेले आहेत मी, ते याच्यामध्ये घालायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त दूध आटवायचं नाही आहे, अगदी दहा मिनटं लागतात ही बासुंदी होण्यासाठी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हे जे कॅरमल आहे आता ते घालायचं आहे. कॅरमल घालताना दुधाला खूप जास्त उकळी येते, कारण गॅस पण चालू आहे आणि कॅरमल खूप जास्त गरम आहे, त्यामुळे सावकाश घालायचं आहे. आणि आता दहा मिनटामध्ये बघू शकता तुम्ही खूप छान बासुंदी झाली. आत्ता तरी ही पातळ दिसते, ज्यावेळेस आपण ही फ्रीजमध्ये ज्यावेळेस ठेवणार ना त्यावेळेस ती एकदम अजून जास्त घट्ट होणार. त्यामुळे तुम्ही पण अशी घरी एकदा बासुंदी बनवून बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.